नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत निर्मिती कंपनी मर्यादित. महानिर्मिती कंपनी ही महाराष्ट्र शासनाचा उपक्रम असून ऊर्जा निर्मिती क्षेत्रात देशात दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. तेरा हजार दोनशे वीस मेगावॅट स्थापित क्षमता, औष्णिक, जल, वायू आणि सौर आणि अकरा हजारपेक्षा जास्त मनुष्यबळ असलेल्या कंपनीकडून खालील पदांसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, पदाचे नाव, पहिलं पद आहे वरिष्ठ व्यवस्थापक सुरक्षा, अजासाठी सॉरी अजासाठी एक जागा आहे. टोटल जागा जर बघायला गेलो आपण तर दोन जागा आहे, खुल्यासाठी एक जागा आहे, टोटल दोन. त्यानंतर उपवरिष्ठ व्यवस्थापक सुरक्षा, अजसाठी एक जागा आहे, विजासाठी एक, त्यानंतर इमावसाठी एक, साश आणि शयमा वर्ग म्हणजे एस सी बी सीसाठी एक जागा आहे, खुल्यासाठी एक जागा आहे आणि टोटल जागा आहे पाच. पुढील पद आहे उपव्यवस्थापक सुरक्षा, यासाठी एक पद आहे, एक जागा आहे खुल्यासाठी आणि टोटल जागा बघायला गेलो तर आपण एकच आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ अधिकारी सुरक्षा, एकूण जागा आहे अजासाठी सहा, मआसाठी दोन आहे, मासेसाठी एक आहे. त्यानंतर अजसाठी आहे दोन जागा, म आसाठी एक जागा आहे. त्यानंतर विजा असाठी दोन जागा आहे, म आ म्हणजे म आ म्हणजे महिला आरक्षण, ठीक आहे, राखीव ठेवलेली आहे. त्यानंतर भज क एक जागा आहे, भज ड एक जागा आहे, विमा प्र एक जागा आहे, इमाव म्हणजे ओबीसीसाठी पाच जागा आहे, महिला आरक्षणासाठी एक जागा राखीव आहे, माजी सैनिकासाठी एक जागा राखीव ठेवलेली आहे. त्यानंतर आधुगासाठी एक जागा आहे म्हणजेच ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सीसाठी चार जागा आहे, महिलासाठी एक राखीव आहे, माजी सैनिकासाठी एक राखीव आहे. त्यानंतर खुला टोटल जागा आहे नऊ, महिलासाठी राखीव ठेवलेल्या आहे तीन, माजी सैनिकासाठी एक आणि टोटल जागा बघायला गेलो आपण तर बत्तीस आहे. महिला आरक्षणासाठी दो टोटल नऊ जागा आहे आणि माजी सैनिकांसाठी चार जागा आहे, ठीक आहे. तर बघा, इथे त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर अधिक माहितीसाठी कृपया W W W dot Mahagenco in dot in या वेबसाईटला करिअर विभागातील भेट द्यायची आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख किती आहे तर आठ चारच आहे, ठीक.